अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावणातल्या चौथ्या सोमवाराची पूजा कशी करावी, त्यासोबतच चौथ्या श्रावण सोमवारी शिवामुठ कोणती असणार आहे आणि अभिषेक करत असताना कुठल्या मंत्राचे स्तोत्राचे पठण करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सर्वात आधी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर दोन हजार पंचवीसमधला हा चौथा श्रावण सोमवार अठरा ऑगस्ट या दिवशी येणार आहे. त्या दिवशी आपण महादेवांची पूजा करण्यासाठी नित्यनियमाने सकाळी लवकर उठून आपली देवपूजा, उंबरठा पूजन हे करून घ्यायचं आहे. तुळशीला आपल्याला कच्चं दूध आणि पाणी अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली जी देवपूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. आता श्रावण सोमवाराच्या चौथ्या श्रावण सोमवाराची पूजा ही आपण देवपूजा झाल्यानंतर लगेच मांडायची आहे. तर त्यासाठी आपण एक चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे आणि पाट चौरंगावरती किंवा पाटावरती आपल्याला महादेवांचा संपूर्ण कुटुंबासहित फोटो हा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची सुद्धा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल दिव्याला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करायची आहे. तर महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करताना आपण चौथ्या श्रावण सोमवारी महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करण्याच्या पाण्यामध्ये थोड्या प्रमाणात गंगाजल टाकून घ्यायचं आहे किंवा फक्त गंगाजलाने सुद्धा आपण महादेवांच्या पिंडीवरती अभिषेक करू शकतो. तर आपण गंगाजल हे पाण्यात टाकले तरी चालेल आणि फक्त गंगाजलाने सुद्धा अभिषेक केला तरी देखील चालेल. आणि त्यासोबतच आपल्याला पांढरी फुले सोबत शमीपत्र, बेलपत्र, धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं एखादं फूलसुद्धा आपल्याला पूजेमध्ये घ्यायचं आहे. आणि आणि संपूर्ण पूजा झाल्यानंतर आपल्याला कथा देखील पठण करायची आहे किंवा मग श्रवण करायची आहे. तर आता इथे मी महादेवाची पिंड घेतलेली आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवरती सर्वात आधी शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने स्नान घालून घेणार आहे. महादेवाच्या पिंडीवरती किंवा इतर कुठल्याही देवी देवतांच्या मूर्तीवरती आपण अभिषेक करत असू तर त्यावेळेस आपल्याला सर्वप्रथम शुद्ध जलाने करायचं आहे, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने. तर आता इथे मी महादेवाच्या पिंडीवरती पंचामृताने आणि शुद्ध जलाने अभिषेक करत आहे. अभिषेक करत असताना आपल्याला पुरुषसुक्तमचे किंवा रुद्रगायत्री मंत्राचे पठण करायचे आहे किंवा हे दोन्ही मंत्र स्तोत्र आपल्याला पठण करणे शक्य होत नसेल तर आपण ओम नमः शिवाय या मंत्राने देखील शिवलिंगावरती पंचामृताने अभिषेक करू शकता. आणि यानंतर पंचामृताने अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला महादेवाची पिंड स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे आणि त्यानंतर परत एकदा आपल्याला शुद्ध जलाने देवांच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. तर आता अभिषेक करत असताना मी इथे महामृत्युंजय मंत्राचा जप करत आहे. त्याऐवजी तुम्ही ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांचे पठण केले तरी देखील चालेल. बघा, श्रावण महिना हा भगवान शिवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये आपण भगवान शिवांच्या पूजेला महत्त्व देत असतो. म्हणूनच या महिन्याच्या प्रत्येक सोमवारी आपण भगवान शिवांच्या पिंडीवरती ही अर्पण करत असतो.
शिवामूठ.
तर शिवामूठ ही आपण प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची अर्पण करत असतो. तर बघा, मी इथे महामृत्युंजय मंत्राचे पठण करून शिवलिंगावरती जलाभिषेक करत आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृता. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षीयमामृतात्. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. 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 ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीमामृतात्. तर इथे मी अशा प्रकारे अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावरती जलाभिषेक केलेला आहे. तर आपण हे एकशे आठ वेळा म्हणायचे आहे. मी जर एकशे आठ वेळा पठण केले असते तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून मी अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचे पठण केलेले आहे. तर आता जलाभिषेक करून झाल्यानंतर शिवलिंग जी आहे ती आपल्याला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायची आहे. आता शिवलिंग पुसून घेतल्यानंतर आपल्याला एका छोट्या तामणामध्ये किंवा पाटावरती सुद्धा तुम्ही पांढरे वस्त्र ठेवून शिवलिंगही त्यावरती स्थापन करून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगाला अष्टगंध, अक्षदा आणि भस्म हे लावून घ्यायचे आहे. आणि भस्मासोबतच आपल्याकडे जर विभूती असेल तर ती सुद्धा आपण शिवलिंगाला लावून घ्यायची आहे. त्यानंतर अकरा किंवा एकवीस अक्षदा आपण शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि शिवलिंगावरती अक्षदा हे आपल्याला अर्पण करत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे आहे. आणि यासोबतच आपल्याकडे बेलपत्र असतील तर ते आपण अर्पण करायचे आहेत. आता आपल्याकडे जर बेलपत्र नसतील तर आपण एक एक बेल आपल्याकडे जेवढे बेलपत्र असतील तर आपण त्यापैकी एक एक बेलपत्र पाण्यामध्ये बुडवून शिवलिंगावरती ते एकशे आठ वेळा मंत्र जाप करून अर्पण करू शकतो. आता आपण बेलपत्र अर्पण करत असताना शिवअष्टोत्तर नामावलीचे पठण करू शकतो किंवा मग ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा सुद्धा जप करून आपण एकशे आठ वेळा शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करू शकतो. आता जसे की आपल्याकडे बेलपत्र नसेल तर आपण सांगितल्याप्रमाणे पाण्यामध्ये बेलपत्र बुडवून भगवान शिवशंकरांच्या एकशे आठ नावांनी आपल्याला ते बेलपत्र भगवान शिवांच्या पिंडीवरती अर्पण करायचे आहे. आता शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला शिवामुठ अर्पण करायची असते. आपल्याला माहिती आहे आपण श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी ही वेगवेगळी शिवामुठ ही शिवलिंगावरती अर्पण करत असतो. जसे पहिल्या श्रावण सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग आणि आता आणि आता आज चौथा श्रावण सोमवार आहे, तर चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामुठ जी आहे ती जव आहे, तर जव ही शिवामुठ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. बघा, जव आणि जवस हे दोन्हीही वेगवेगळे आहे. जव जे असतात ते गव्हाच्या लोंब्यासारखे दिसतात आणि ते गव्हामध्येच आपल्याला मिळतात. याला जव गहूसुद्धा म्हणतात. तर हे जे जव आहे तर ते आपल्याला कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात लगेच मिळून जातील. तर आपण पूजा साहित्याच्या दुकानातून हे जव घ्यायचे आहेत आणि अगदी मुठभर जव आपल्याला घ्यायचे आहे आणि ते शिवलिंगावरती आपण अर्पण करायचे आहेत. आता इथे तुम्ही बघितलं असेल, जव आपल्याला तसेच शिवलिंगावरती अर्पण करायचे नाहीत, त्याला आपल्याला ओलं करून घ्यायचं आहे. तर हे जे जव गहू आहेत ते मी थोडं पाणी टाकून ओले करून घेतले आणि त्यानंतर तुम्हाला जर एका मुठीमध्येच शिवलिंगावरती शिवामूठ अर्पण करायची असेल तर ती तुम्ही एका मुठीमध्ये घेऊन तीन वेळासुद्धा अर्पण करू शकता किंवा मग तीन वेळा जव मुठीमध्ये घेऊन आपण त्या शिवामूठ जी आहे ती अर्पण करू शकता. तर आता इथे मी शिवामूठ जी आहे ती अर्पण केलेली आहे आणि आता शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा असतो. तर तो मंत्र कोणता आपल्यापैकी बऱ्याच जणींना माहिती असेलच, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगते. शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला मंत्र म्हणायचा असतो तो असा: शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा भ्रतारा नावडती आहे ती आवडती करा रे देवा. असं म्हणून आपल्याला जी शिवामूठ आहे ती शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. जशी की या चौथ्या श्रावण सोमवारी जव आहे तर ते आपल्याला शिवामुठीवरती अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे आपण शिवलिंगावरती शिवामूठ जी आहे ती अर्पण करायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगाला धूप, दीप, अगरबत्ती आपल्याला ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण आरती करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपल्याला सोमवाराची शिवामुठीची कहाणीसुद्धा पठण करायची आहे. आपल्याला पठण करणे जर शक्य होत नसेल तर आपण श्रवण केली तरी देखील चालेल. त्यानंतर आपण जर आतापर्यंत शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण केला नसेल तर या श्रावणामध्ये एक एकदा तरी शिवलीलामृतचा अकरावा अध्याय नक्की पठण किंवा श्रवण करा. शिवलीलामृतचा अकरावा अध्याय हा आपल्या चॅनलवरती याबद्दलचा जो व्हिडिओ आहे तो अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. अशा प्रकारे आपल्याला सोमवाराची अगदी साधी आणि सोपी पूजा करायची आहे. ही चौथा आणि शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर या शेवटच्या श्रावण सोमवारी आपण भगवान शिवशंकरांची पूजा आराधना करायची आहे, त्यांच्या मंत्रस्तोत्राचे पठण करायचे आहे. शिवलीलामृतचा अकरावा अध्याय हा नक्की पठण करा. बघा, श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांच्या पूजेला सर्वश्रेष्ठ मानला जातो, म्हणून या महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी शिवामूठ ही अर्पण करत असतो. भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती अभिषेक, त्यांचे पठण, होम, हवन, उपवास, व्रत हे आपण करत असतो. त्यात निराहार व्रतसुद्धा आपण करत असतो. कोणी कोणी तर एकान्न व्रतसुद्धा करत असतं. यासोबतच मौन व्रतसुद्धा बऱ्याच ठिकाणी केल्या जातं. कर्पूर होम, दानधर्म हे केले जातात. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण या श्रावण महिन्याच्या चौथ्या श्रावण सोमवाराची पूजा ही करायची आहे. तुम्हाला कळालं असेल की शिवामुठी आपल्याला कोणती अर्पण करायची आहे आणि त्यासोबतच मंत्र स्तोत्र हे आपण आपल्याला जितके शक्य होईल तितके पठण करायचे आहेत आणि त्यासोबतच भगवान शिवशंकरांच्या पिंडीवरती पंचामृताने सुद्धा अभिषेक करायचे आहे. तर अशी ही साधी सोपी पूजा आपल्याला या येत्या सोमवारी करायची आहे, म्हणजेच उद्या आपल्याला करायची आहे. तर ही छोटीशी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची होती.
कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. आणि कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.